ते आदरणीय मुश्ताक अंतुले साहेब, महिला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षा सन्माननीय रुपालीताई चाकणकर, अनिल भाईदास पाटील साहेब, इथं उपस्थित झिरवळ साहेब, पक्षाचे सर्व सन्माननीय व्यासपीठावरचे मान्यवर, आजच्या या प्रमुख प्रवेशाला म्हणजे अंतुले साहेबांच्या आणि नाईक साहेबांच्या इथं उपस्थित सर्व पक्षातील सहकारी बंधू आणि भगिनीनो आणि पत्रकार मित्रांनो, खरं तर आज मला या ठिकाणी आपल्या सर्वांच्या साक्षीनं एक गोष्ट मनापासून सांगावीशी वाटते की दोन व्यक्तींचं मी बोलणं अतिशय मन लावून ऐकत होतो. त्यात सर्वात पहिल्यांदा जे आत्मीयतून, ज्याला आपण आपल्या आत्म्याचा आवाज म्हणतो, तो निघत होता तो तटकरे साहेबांच्या प्रास्ताविक भाषणामधून. आणि त्या आत्माच्या आवाजाला अनुमोदन देताना मुस्ताक साहेबांचा प्रवेश झाल्यानंतर आपण जी भूमिका मांडली त्यातून आणि त्याच्यानंतर गर्जे साहेबांनी या ठिकाणी सांगितलं की तटकरे साहेबांच्या वरती आजही अंतुले साहेबांचा किती प्रभाव आहे या ठिकाणी वारंवार त्यांना पक्षाचं काम करत असताना जाणवतं. ते स्वाभाविक आम्हाला सुद्धा जाणवतं. पण 1980 पासूनचा सबंध इतिहास मांडताना, सोबत काम करताना, सोबत काम न करताना सुद्धा आजचा प्रसंग असा आहे की हे तटकरे साहेब असले, ते अंतुले साहेब असले तरी या दोघांच्या मधलं जे काही मधल्या काळात अंतर पडलं होतं ते अंतर भलेही विचारानं पडलं असेल पण मनानं कधीच पडलं नव्हतं. हेच या ठिकाणी आज या आपल्या दोघांच्या भाषणातून या ठिकाणी दिसून येतं. विचाराचं अंतर आणि मनाचं अंतर याच्यात फार फरक आहे. मनाने अंतर का पडू शकत नाही? कारण त्याच्यावर अनेक वर्षापासून त्या नेतृत्वाचा अनेक दीर्घकाळ प्रभाव आणि त्याचा वरदहस्त डोक्यावर राहिलेला असतो. म्हणून भलेही नंतर वेगळे विचार झाले तरी मनामध्ये वेगळा विचार येऊ शकत नाही. तोच आजच्या प्रवेश सोहळ्यामध्ये तटकरे साहेब या ठिकाणी मला दिसून आला. एक लहानसा कार्यकर्ता म्हणून माझा आजच्या या प्रवेश सोहळ्यावर जर कुणी म्हणलं की आपलं म्हणणं काय असेल तर आज प्रामाणिकपणाने माझं हे मत आहे की कुठंतरी अंतुले साहेबांचे अनेक वर्षापासूनचे आपल्यावर असणारे आशीर्वाद आज या अंतुल्यांच्या प्रवेशामुळं या ठिकाणी कुठं तर एक भावनिक प्रसंग ते आपणही सांगून टाकला आणि त्यांनी सांगितला की तुमच्या दोघांसाठी हा भावनिक क्षण आहे. नाईक साहेब, आपण या ठिकाणी सांगितलं, नाईक साहेब म्हणले की एकमेव राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे.
दादांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वांनी ज्यावेळेस भूमिका घेतली, ती खऱ्या अर्थानं लोकशाहीची भूमिका होती, ही अनेकदा मी स्पष्ट केलं. आणि स्पष्ट करताना हीच सर्व मंडळी आहे व्यासपीठावर बसलेली, जी दादांच्या सोबत लोकशाहीनं दादांच्या त्या निर्णयाच्या समर्थनार्थ सोबत आलेली आहे. आणि त्यामध्ये आमच्यासारखे अनेक कार्यकर्ते होते. तुम्ही जरी आज या ठिकाणी असा प्रवेश केला तर मी सुद्धा असाच प्रवेश कार्यकर्ता म्हणून घेतला होता. पण हे कार्यकर्त्याचा या पक्षात दादांच्या नेतृत्वाखाली कधी नेता झालो हे मला सुद्धा कळालं नाही. त्यामुळे तुम्हीही त्याची काळजी करू नका. तटकरे साहेब लक्ष द्यायला विशेष आहेतच. त्यामुळं मी आपल्याला आजच्या या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं एकच सांगेल की आज भलेही महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे माध्यम वेगवेगळ्या सर्वेचे संदर्भ देऊन मग महाविकास आघाडीला किती, महायुतीला किती, देशाच्या राजकारणामध्ये काय, दोन गोष्टी मात्र आज या ठिकाणी माध्यम समोर आहेत म्हणून आणि आपल्या या भागातील प्रमुख सहकारी समोर आहेत म्हणून सांगावं असं वाटतं. एक तर देशाने ठरवलंय की पुन्हा एकदा एनडीएचं सरकार आणायचं आणि आदरणीय मोदी साहेबांना या देशाचं प्रधानमंत्री करायचं, देशाच्या विकासासाठी, देशाच्या गतिमान विकासासाठी. आणि या महाराष्ट्रामध्ये सुद्धा पहिल्या टप्प्यात निवडणुका झाल्या. आदरणीय प्रफुल्ल पटेल साहेब या ठिकाणी पहिल्या टप्प्यातल्या निवडणुकीचा आपला अनुभव सांगतीलच या महाराष्ट्रातला. पण दुसऱ्या टप्प्यामध्ये आता या ठिकाणी 26 एप्रिलला मतदान होणार आहे. आमच्या भागातलीही काही मतदारसंघ मराठवाड्यातली 26 एप्रिलच्या निवडणुकीमध्ये आहेत. तिसऱ्या टप्प्यात आहे पश्चिम महाराष्ट्रातला भाग आहे, चौथ्या टप्प्यात पुन्हा मराठवाड्यातला भाग आहे. पण महाराष्ट्रात सुद्धा आज प्रचाराच्या निमित्तानं ज्या ज्या ठिकाणी जाता आलं, ज्या ज्या ठिकाणी प्रचार करता आला, त्या त्या ठिकाणी अभूतपूर्व प्रतिसाद या ठिकाणी महायुतीच्या उमेदवारांना मिळाला आणि एक ऐतिहासिक या ठिकाणी जनमत महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या या उमेदवाराच्या पाठीमागं आपल्याला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली दिसून येईल, हे मात्र निश्चित मी या ठिकाणी सांगतो. मला अभिमान या गोष्टीचा आहे की आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष दादा येतीलच, पण दादा यायच्या अगोदरही या ठिकाणी सांगतो की आपण 2 जूनला निर्णय केला, 5 जूनला आपण आपली भूमिका स्पष्ट केली. आज आपण 26, आज 22 एप्रिलमध्ये आहोत. 4 जूनला 4 जुलैला, 4 जूनला निकाल आहे आणि त्या काळामध्येच या आपण घेतलेल्या भूमिकेला महाराष्ट्राच्या सर्वसामान्य जनतेकडून अगदी 9 महिन्याच्या कालावधीमध्येच अभूतपूर्व प्रतिसाद या ठिकाणी मिळतोय. याचाच अर्थ आपण जी भूमिका घेतली ती भूमिका लोकहिताची होती, जनमताची होती, लोकशाहीची होती आणि लोकांच्या भावनेशी सहमतीची होती. म्हणून आजच्या हा प्रवेश सोहळा अनेक ठिकाणी, अनेकदा प्रवेश वेगवेगळ्या ठिकाणी झाले. एक प्रसंग तर मला आठवतो की रात्रीचे 1:30 वाजले होते देवगिरी बंगल्यावरती आणि रात्री 1:30 वाजता हजारो कार्यकर्ते त्या ठिकाणी देवगिरी बंगल्यावर आदरणीय दादांकडे प्रवेशाला आले. कुणीतरी तक्रार केली की 1:30 वाजलेत प्रवेश, पण करणार काय? दिवसभर एवढे प्रवेश केले, रात्री 1:30 वाजता सुद्धा जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करण्याची इच्छा या महाराष्ट्रातला इतर पक्षातला कार्यकर्ता दादांच्या नेतृत्वाखाली यायला तयार होत असतील तर नक्कीच या नेतृत्वाचा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मान्यवर नेत्याचा चमत्कारिक नेतृत्व आहे, हे मात्र या ठिकाणी सांगायला मला अभिमान वाटतो. म्हणून आज अंतुले साहेब, आपण या ठिकाणी प्रवेश केला, आपल्या नेतृत्वाखाली आमच्यासारख्या तरुण कार्यकर्त्यांना काम करायची संधी या ठिकाणी तटकरे साहेबांच्या या सर्वांच्या तर हाताखाली मी बरंच शिकलो आहे, पण बऱ्याचशा गोष्टी आपल्या हाताखाली राहून आता शिकता येतील. पण हे सगळं करत असताना एक मात्र निश्चित आहे की आज तुम्ही घेतलेला निर्णय या पुरोगामी महाराष्ट्राला आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून धर्मनिरपेक्ष आणि पुरोगामी विचारधारा ही घेऊन आपण सत्तेच्या बाजूनं सत्तेची कास धरून देशाच्या गतिमान विकासाला साथ देत असताना तुमचं समर्थन आणि तुमचा प्रवेश हा नक्कीच कलाटणी देणारा असेल, हा विश्वास मी या निमित्तानं व्यक्त करतो. आणि कार्यकर्ता म्हणून आपण जी भूमिका या ठिकाणी मांडलीत, शेवटी नेता कितीही मोठा व्हावा, माझं असं व्यक्तिगत मत आहे की नेता कितीही मोठा व्हावा, पण नेत्यांनी त्याच्या आतला कार्यकर्ता कधीच मरू देऊ नये. आणि तो कार्यकर्ता आपण पुन्हा एकदा नाईक साहेब आपल्या भूमिकेतून आमच्यातला जिवंत क्षणभर का होईना ठेवला, त्याबद्दल आपलेही मनापासून, अंतुले साहेब आपलेही मनापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये मी मनपूर्वक स्वागत करतो. मान्यवरांचे आभार मानतो. धन्यवाद.